श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम मायम रेम क्लीम चामुंडा विच्छे नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी नवरात्रीमधील प्रमुख कुलाचार किंवा देवी मातेची प्रमुख सेवा नवरात्री हवन अष्टमी नवमी हवन नवरात्रीमध्ये आपण देवीमातेची विविध स्तोत्र मंत्र जसं दुर्गा सप्तशतीचे पाठ सिद्धकुंजिका स्तोत्र किंवा श्रीसुक्त किंवा नवारणव मंत्राचं पठण आपण करतो ही जी पारायण सेवा असेल स्तोत्र मंत्र सेवा असेल या सेवेला पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी नवरात्रीमध्ये हवन केलं जातं आपण जर दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील तर दुर्गा सप्तशती पाठाचं हवन करावं नवार्ण मंत्राचं हवन आपण करू शकता आणि देवी मातेची सेवा म्हणून देखील आपण हवन करू शकता नवरात्रीमध्ये घरीच विधिवत शास्त्रोक्त हवन कसं करावं हे हवन कोण करू शकतं कधी करावं पूजा कशी मांडायची पूजेसाठी लागणारं साहित्य तसंच हवन सामुग्री कोणती घ्यावी किती घ्यावी त्याचं प्रमाण काय संपूर्ण विधी मंत्रासह मी दिला आहे आपण तो नक्की बघा आणि याच पद्धतीने आपल्या घरामध्ये हवन करावं मंत्र मी सोबत दिले आहे आपल्याला जर पठण करता आले अवश्य करा नाही करता आले फक्त श्रवण करा सूचना सांगितल्या त्याप्रमाणे कृती करावी आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा चॅनल सबस्क्राईब करा आपल्या कुलस्वामिनीचं नाव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका सर्वात महत्त्वाचा प्रश्न हवन नवरात्रीमध्ये कधी करायचं नवरात्रीमध्ये आपण सप्तमी अष्टमी किंवा नवमी या तीन तिथीपैकी कुठल्याही दिवशी हवन करू शकता म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर तीस सप्टेंबर किंवा एक ऑक्टोबर या दिवशी आपण हवन करावं हवनाची वेळ कुठली असावी सूर्योदयापासून संध्याकाळी साधारणतः साडेसात आठ वाजेपर्यंत जेवणापूर्वी आपण हवन करू शकता हवन कोणी करावं कोण करू शकतं स्त्री पुरुष किंवा दोघे जोडीने हवन करू शकता संपूर्ण कुटुंब सामूहिक सेवा म्हणून हवन करू शकता म्हणजे कसं एकाने पठण करायचं किंवा एक एक पदार्थाची घरातील एक एक सदस्य प्रत्येक सदस्य आहुती देऊ शकतो अशा पद्धतीने देखील आपण सर्वजण मिळून हवन सेवा करू शकतो आपण जर नवरात्रीमध्ये सप्तशतीचे पाठ केले असतील संकल्प करून किंवा संकल्प न करता देखील एक पाठ करा तीन करा पाच सात चौदा पाठ केले असतील अशा सर्वांनी हवनयुक्त एक पाठ अवश्य करावा कसा करायचा पुढे मी आपल्याला सांगणार आहे मग ज्यांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले नाही त्यांनी हवन करायचं नाही का अवश्य करा दुसरं एखादं स्तोत्र जसं सिद्ध कुंजिका स्तोत्राचं आपण पठन केलं असेल किंवा नवरात्रामध्ये आपण नवारणो मंत्राची सेवा केली असेल रोज आपण नवारण मंत्र पठन केला असेल काही लोकांनी श्रीसुक्ताचं पठण केलं असेल कुठलीही आपली सेवा असू द्या आपण याच्या प्रित्यर्थ सप्तमी अष्टमी किंवा नवमी या दिवशी हवन करू शकता किंवा वेळेअभावी आपल्याला यापैकी कुठलीच सेवा रेग्युलर जमली नसेल तरी देखील आपण मातीची सेवा म्हणून हवन करू शकता आपल्याकडे कुठला कुळाचार असेल नसेल घटस्थापना होत नसेल किंवा अखंड दिव्याची स्थापना होत नसेल तरी देखील आपण हवन करू शकता अशा वेळेला हवन करताना आपण मातेचा कुठलाही मंत्र किंवा आपली जी कुलस्वामिनी असेल त्या कुलस्वामिनीचा मंत्र समजा रेणुका माता ओम रेणुका देवे नमहा ह्या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करून मंत्रोक्त हवन करावं दुर्गा सप्तशती पाठाचे आपण जेवढे संकल्पित पाठ करणार असाल समजा काही जणांनी सात पाठ करण्याचा संकल्प केला असेल किंवा काहींनी चौदा पाठ करण्याचा संकल्प केला असेल चौदा पाठ ज्यांना करायचे असेल त्यांनी काय करायचं सप्तमीला आपल्याला जर हवन करायचं असेल किंवा ज्या दिवशी आपल्याला हवन करायचं असेल सप्तमी अष्टमी किंवा नवमी या तिथीच्या अगोदर आपले तेरा पाठांचं वाचन पूर्ण करायचं आणि चौदावा जो पाठ असतो त्याचं आपण हवन करायचं म्हणजे हवन करता करता चौदाव्या पाठाचं आपण पठन करत असतो वाचन करत असतो हवनापूर्वी तेरा पाठ आपले पूर्ण करायचे आता आपण बघूया हवन विधीसाठी लागणारं साहित्य कोणतं हवनासाठी आपल्याला लागेल फुले हळद कुंकू विड्याची पानं हवनकुंड किंवा मातीची कुंडी देखील चालेल सुपारी नाणे दिवा कलश नारळ आपल्याला दोन लागतील एक कलशासाठी आणि दुसरा बलिदानासाठी हवनसामुग्री हवनविधी सुरू असताना हवनामध्ये यज्ञकुंडामध्ये आपल्याला विशिष्ट पदार्थांची आहुती द्यायची असते यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला ला लागेल काळे तीळ जव गहू सप्तधान्य तांदूळ शुद्ध तूप साखर शेणाची गौरी किंवा नारळाच्या शेंड्या रक्षासूत्र हवनविधी झाल्यानंतर जो धागा बांधतात त्याला रक्षासूत्र असं म्हणतात इत्यादी सर्व साहित्य आपण जवळ घेऊन बसायचं हवन सामुग्री आपल्याला विशिष्ट प्रमाणात घ्यावी लागते ते प्रमाण कोणतं साधारणतः अर्धी वाटी आपण तीळ घ्यायचे त्याच्या अर्ध्या प्रमाणात तांदूळ घ्यावेत त्याच्या अर्ध्या प्रमाणात जव गहू घ्यायचे आणि त्याहून अर्धी साखर घ्यायची पूजा कशी मांडावी पूर्व दिशा लक्षात ठेवायची आपलं देवघर कुठेही असू आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला हवनकुंड प्रज्वलित करावा मग पूजा मांडणी देखील पूर्वेलाच करायची त्यासाठी एक चौरंग घ्या चौरंगावरती स्वच्छ लाल वस्त्र वस्त्रांतरावं तांदळाचे तीन उंचवटे करायचे आपल्या उजव्या हाताकडून डावीकडं उजव्या बाजूला गणपती बाप्पा मध्यभागी नवदुर्गा आणि डावीकडे कलश पूजेची सुरुवात नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा दिव्याला हळद कुंकू व्हायचं फुल व्हायचं ओम श्री दीपदेवताय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्यायचं महिलांनी हळद कुंकू पुरुषांनी कुंकू लावावं चंदनस महत्पुण्यम पविपनाशनम आपदाम हरते नित्यं लक्ष्मीस्तीष्टती सर्वदा पूजेच्या ठिकाणी फुलानं शुद्धजल शिंपडावं आपल्या आजूबाजूला शिंपडायचं आपल्या स्वतःच्या अंगावर देखील शिंपडायचं जागेची आणि स्वतःची शुद्धी आपण करणार आहोत अपवित्र पवित्रो वा सर्वाभस्ताम गी वा हमरेत पुंडरीकाक्षंच बाह्याभ्यंतरशुचि यानंतर आपण करणार आहोत आचमन आचमन हा विधी कशासाठी करायचा आपल्या शरीराची मनाची शुद्धी होण्यासाठी जेणेकरून पुढील पूजेमध्ये आपली एकाग्रता राहील शुद्ध पाण्याने भरलेल्या तांब्या घ्यायचा पळी किंवा चमचा घ्या आणि तामन घ्यावं भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत पहिल्या तीन नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातात पळीवर पाणी घ्यायचं पाणी पिऊन घ्यायचं पहिल्या तीन नावाचा उच्चार करताना पाणी पिऊन घ्यायचं चौथ्या नावाचा उच्चार करताना तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं द्विराचम्य म्हणजेच ही कृती आपल्याला दोन वेळा करायची आहे डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यावं ओम केशवाय नमस्वाहा स्वाहा पाणी पिऊन घ्या पुन्हा पाणी घ्यायचं ओम नारायणाय ना नमस्वाहा स्वाहा पाणी पिऊन घ्यावं पुन्हा पाणी घ्यायचं ओम माधवाय नमस्वाहा स्वाहा पाणी पिऊन घ्यावं पुन्हा पाणी घ्या ओम गोविंदाय नमः तामनामध्ये पाणी सोडून द्यायचं पुन्हा हीच कृती करायची ओम केशवाय नमस्वाहा स्वाहा पाणी पिऊन घ्या ओम नारायणाय नमः स्वाहा पाणी पिऊन घ्याव ओम माधवाय नमः स्वाहा पाणी पिऊन घ्या ओम गोविंदाय नम तामनामध्ये पाणी सोडून द्याव आता हात जोडायचे ओम विष्णवे नम ओम नमः ओम त्रिविक्रमाय नम ओम वामनाय नम ओम श्रीधराय नम ओम ऋषिकेशाय नम ओम पद्मनाभाय नम ओम दामोदराय नम ओम संकर्षनाय नम ओम वासुदेवाय नम ओम प्रद्युम्नाय नम ॐ अनिरुद्धाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ अदुक्षजाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ अच्युत्ताय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ हर ए नमः ॐ श्रीकृष्णाय नमो नमः प्राणायाम कराव ॐ प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दाः ॐ भूर्भुवः तस्य पितुर्वर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम आपो ज्योतीरसमृतं ब्रह्मभूर्भुवास्वर अशा रीतीनं कायत्री मंत्राचं पठन करायचं आता आपण सर्व देवांना वंदन करणार आहोत हात जोडायचे श्रीमन महागणाधिपतय नम इष्टदेवताभ्यो नम कुलदेवताभ्यो नम ग्रामदेवताभ्यो नम स्थानदेवताभ्यो नम वास्तुदेवताभ्यो नम मातृपितृभ्याम सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नम आता आपण या पूजेचा म्हणजेच हवनाचा संकल्प करणार आहोत आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्या त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं आपल्या कुलस्वामिनीचं स्मरण करा तथा वारो नक्षत्रम विष्णुरेवच योगश कर्णचे व सर्व विष्णुमयम जगत अद्य वर्तमान एव गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथो आपल्या गोत्राचा उच्चार करायचा माहीत नसल कौशिक म्हणावं गोत्रपन्न नावाचा उच्चार करा शर्मणः अहं मनायच मम आत्मनः श्रुतिस्मृतिपुराणोक्तफलप्राप्त्यर्थं श्रीमहाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूप कुलस्वामिनी कुल च नावघ्या देवीकृपाप्रसादः प्राप्त्यर्थं प्रीति होम हवन कर्माङ्गत्वेन आदौ निर्विघ्नता सिद्धर्थम महागणपती पूजनम करिशिये हातातील पाणी तामनामध्ये सोडून द्या हा झाला हवनाचा संकल्प संकल्पानंतर आपण आता करणार आहोत गणपतीपूजन आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती जो तांदळाचा उंचवटा केला आहे त्या ठिकाणी आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून एक सुपारी तामनात घ्यायची थोड्याशा अक्षता व्हाव्यात गणपती बाप्पाला आवाहन म्हणजेच आपण आता आमंत्रित करणार आहोत ओम श्री महागणपते नमहा आव्हानाथे अक्षतान समर्पयामी यानंतर सुपारीवरती चार पळी शुद्धजल व्हायचं म्हणजेच बाप्पाचे आपण पाय धुणार आहोत हात धुणार आहोत त्यांना स्नान घालणार आहोत श्री महागणपतयन महा पादयो पाद्यम समर्पयामी अर्घ्यम समर्पयामि समर्पया समर्पयामि स्नानं समर्पयामी त्यानंतर एक पळी पंचामृत व्हावं श्रीमहागणपतयन महा पंचामृत स्नानं समर्पयामी पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं शुद्धो स्नानं समर्पया मी सुपारी स्वच्छ पुसून घ्या चौरंगावरती उजव्या हाताला तांदळाच्या उंचवट्यावरती गणपती बाप्पाची म्हणजे सुपारीची स्थापना करावी त्यांना गंध लावावं हळद कुंकू व्हावं अक्षता व्हाव्यात फुलं व्हावीत ओम श्री महागणपतय नमहा विलेपनार्थे चंदनं समर्पयामि हरिद्राम कुमकुम च समर्पयामि पुष्पं समर्पयामि गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा नैवेद्यं समर्पयामि आता यानंतर आपण करणार आहोत कलशस्थापना शुद्ध जलानं भरलेल्या तांब्या घ्यायचा त्यावरती खालूनवर कुंकुवानं पाच रेषा काढायच्या कुंकुवानं स्वस्तिक काढायचं तांब्यामध्ये एक नाणं हळद कुंकू अक्षता एखादं फूल एखादी सुपारी टाकावी कलशावरती पाच बिड्याची पानं ठेवावी त्यावरती नारळ ठेवावा नारळावर देखील कुंकुवानं स्वस्तिक काढायचं कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रशमा मूले तत्र स्थितो ब्रह्मा मधे मातुर्गणा स्मृतः कुक्षो तु सागरः सर्वे सप्त दीपावसुन्दरा ऋग्वेदे तु दीपा यजुर्वेदो सामवेदो ह्यत्रवणः अङ्गैश्च संहिता सर्वे कलशं तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी ततः आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः का गङ्गे च यमुनेच्छेव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धुकावेरी जलेस्मिनसनिधीं करू चौरंगावरती डाव्या बाजूला जो तांदळाचा उंचवटा आहे त्या ठिकाणी कलशाची स्थापना करायची कलशाला हळद कुंकू अक्षता फुलं व्हावीत कलश म्हणजेच वरुण देवाची आपण प्रार्थना करत असतो श्री वरुणायन महाविलेपनाथे चंदनं समर्पयामी हरिद्राम च समर्पयामी पुष्पम समर्पयामी अक्षताम समर्पयामी ही झाली कलशपूजा गौरीपद्माशचीमेधा सावित्री विजया जया, जया। देवसेनास्वदा स्वाहा स्मातरो लोकमातरः धृतिपुष्टिस्तदा तुष्टिरात्मनः कुलदेवता ब्राह्मी माहेश्वरी चैव कौमारी वैष्णवी तथा वाराही च तथेन्द्राणी चामुण्डः सप्तमातरः गौर्यादिषोडशमातरः ब्राह्म्यादिसप्तमातरः गणपतिं दुर्गां क्षेत्रपालं वास्तुष्पतिं च एतां देवताम् आह्वयामि स् सम्पूर्णपूज्यवर्ति अक्षतावय च मातृकांचं आपण आव्हान केलं ज्या यज्ञाचं संरक्षण करतात आता सर्व देवतांचं स्मरण करायचं ब्रह्मादी मंडळ देवतापूजन ज्याला म्हणतात गुरुं भानु भानू विष्णू महेश्वरान सरस्वतीं प्रण सर्व कार्यार्थ सिद्धे आपण जर दुर्गा सप्तशती पाठानिमित्त हवन करणार असाल किंवा दुर्गा सप्तशती पाठाचं आपण वाचन केलं असेल आपल्या पूजेच्या समोर एक छोटा पाठ घ्यायचा आसन म्हणून त्यावरती स्वच्छ वस्त्र घ्यावं त्यावरती आपली पोथी ठेवावी पोथीचं पूजन करायचं हळद कुंकू अक्षत एखादं फुल व्हावं ओम ह्रीम सरस्वती देवे नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी ओम श्री दुर्गाय नमहा आता आपण नवदुर्गेची स्थापना करणार आहोत गणपती बाप्पाची स्थापना झाली कलशपूजा झाली मध्यभागी जो तांदळाचा उंचवटा आहे त्या ठिकाणी नवदुर्गेची स्थापना आपण करणार आहोत नवदुर्गेचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्या तामणामध्ये घ्यायची प्रथम अक्षता व्हायच्या आवाहन करणार आहोत देवीला आपण ओम श्री नवदुर्गायन महा आभानार्थे अक्षतान समर्पयामी पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या आपण देवीला आसन देणार आहोत ओम श्री नवदुर्गायन महा आसनार्थे अक्षतान समर्पयामी एक पळी शुद्धजल व्हायचं देवीचे आपण पाय धुणार आहोत ओम श्री नवदुर्गायन महा पादयोपाद्यं समर्पयामि समर्पयामी एक पळी जल त्यामध्ये हळद कुंकू टाकावं अक्षता टाकाव्यात वाहून द्यायचं सुपारीवर अर्घ्य मानतात देवीचे आपण हात धुणार आहोत ओम श्री नवदुर्गाय महा अर्घ्यम समर्पयामी त्यानंतर एक पळी पुन्हा शुद्धजल व्हायचं देवीला आपण स्नान घालणार आहोत ओम श्री नवदुर्गाय महा स्नानम समर्पयामी एक पळी पंचामृत व्हायचं ओम श्री नवदुर्गाय महा पंचामृत स्नानं समर्पयामी पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं शुद्धोदक स्नानं समर्पयामी नंतर गंधोदक स्नान पळीभर पाण्यामध्ये कुंकू किंवा गंध टाकावं सुपारीवरती वाहून द्या ओम श्री नवदुर्गायन महा गंधोदक्षनानं समर्पया पुनः पुन्हा शुद्धजल व्हायचं शुद्धो दक्षनानं समर्पयामी त्यानंतर पळी पळीभर पाणी सुपारीवरती वाहत राहायचं श्रीसुक्तांना अभिषेक करायचा श्रीसुक्त श्री एक वेळा पठन करा आणि नवदुर्गेला अभिषेक करायचा सुपारी स्वच्छ पोसून घ्या चौरंगावरती मध्यभागी जो तांदळाचा उंचवटा आहे त्या ठिकाणी स्थापित करावं नवदुर्गेला वस्त्र व्हावं कापसाचं ओम श्री नवदुर्गाय महा वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी हळद कुंकू व्हावं अक्षता व्हाव्यात ओम श्री नवदुर्गायनमहा हरिद्राम च समर्पयामी अक्षतान समर्पयामी फुलं व्हावीत पुष्पं समर्पयामी देवीला धूप दीपानं ओवाळायचं नैवेद्य दाखवायचा ओम श्री नवदुर्गायनमहा धूपं समर्पयामी दीपं समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी दूधसाखरेचं नैवेद्य दाखवा पाण्याचा चौकोन करायचं त्यावरती नैवेद्य ठेवून त्या तीन वेळा पाणी फिरवायचं ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओं व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओं समाना ब्रह्मणे नम नवदुर्गेची आपण अशा पद्धतीनं स्थापना केली आता महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा आपल्या कुलस्वामिनीचं स्मरण करायचं ओं जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गाक्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते जयत्व देवी चामुंडे जय भूतार्थिहारिणी जय सर्वगते देवी काल रात्री नमोस्तुते श्री दुर्गा देवे नमहा अशा रीतीनं देवीचं ध्यान करायचं आता आपण हवनकुंड प्रज्वलित करणार आहोत म्हणजेच अग्निदेवतेची स्थापना करणार आहोत प्रथम ज्या ठिकाणी हवनकुंड ठेवणार आहात त्या जागेची पूजा करा जमिनीवरती हळद कुंकू अक्षात एखादं फूल व्हायचं ओम श्री वास्तुपुरुषाय नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी हवनकुंड त्या ठिकाणी ठेवून द्या हवनकुंडामध्ये थोडीशी माती टाकावी सुगंधी द्रव्य टाकावी शेणाची गौरी कापूर नारळाच्या शेंड्या यांनी हवनकुंड प्रज्वलित करायचा हवनकुंड प्रज्वलित करताना घरातील जो आपला दिवा असतो त्या दिव्यातून अग्नी घ्यायचा आणि हवनकुंड प्रज्वलित करायचा अग्निदेवतेचा मंत्र म्हणायचा अग्निदेवतेला नमस्कार करायचा ओम श्री अग्निदेवताय नमो नम हवनकुंड प्रज्वलित झाल्यानंतर आपण आता हवन करणार आहोत हवन करत असताना विविध मंत्रांचं पठन केलं जातं त्यांचा स्वाहाकार करायचा म्हणजेच मंत्राच्या शेवटी स्वाहा म्हणायचं स्वाहा म्हणताना आपण जे हवनासाठी पदार्थ घेतले आहेत सामग्री घेतली आहे काळे तीळ जव गहू सप्तधान्य साखर शुद्ध तूप हवनकुंडामध्ये हे पदार्थ स्वाहाकार करताना म्हणजेच स्वाहा म्हणताना अर्पण करायचे पहिला मंत्र गणपती बाप्पाचा ओम गण गणपते नम स्वाहा स्वाहा म्हणताना शुद्ध तुपाची आपल्याला आहुती द्यायची आहे आणि ही आहुती आपल्याला द्यायची आहे अकरा वेळा अकरा वेळा या मंत्राचं पठण करायचं आणि स्वाहाकार करायचा स्वाहा म्हणताना शुद्धतूप अकरा वेळा व्हायचं ओम गन गणपते नम स्वाहा शुद्धतूप वाहून द्या ओम गन गणपते नम स्वाहा ओम गन गणपतय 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 नम स्वाहा ओं गन गणपतये नम स्वाहा ओम गन गणपतय नम स्वाहा ओम गण गणपतय नम स्वाहा ही झाली गणपती बाप्पाच्या मंत्राचं हवन त्यानंतर नवग्रह मंत्राचं हवन करायचं नवग्रह मंत्राचं हवन होत असताना देखील शुद्ध तुपाचीच आहुती द्यायची नवग्रहाचे मंत्र मी पठन करल स्वाहा म्हटल्यानंतर आपण शुद्ध तुपाची आहुती द्या ओम सूर्याय नम स्वाहा शुद्ध तुप व्हावं ओम सोमाय नम स्वाहा ओम भौमाय नम स्वाहा ओम बुधाय नम स्वाहा ओम बृहस्पते नम स्वाहा ओम शुक्राय नम स्वाहा ओम शनिश्चराय नम स्वाहा ओम राहवे नम स्वाहा ओम केतवे नम स्वाहा अशा रीतीनं आपण नवग्रहांचे मंत्रोच्चार करून हवन केलं आता नवार्णव मंत्राचं हवन ओम ऐम ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे नम स्वाहा स्वाहा म्हणताना आपल्याला शुद्ध तुपाची आहुती द्यायची आहे एकशे आठ वेळा आपल्याला ही आहुती द्यायची म्हणजेच एकशे आठ वेळा हा मंत्र पठन करायचा शेवटी स्वाहा म्हणायचं स्वाहा म्हणताना शुद्धतूप हवनामध्ये अर्पण करायचं घरातील इतर सदस्यांनी एकानं मंत्राचं पठण करा दुसऱ्यांनी आहुती दिली असं केलं तरी चालेल किंवा आपल्याला सोपं जावं म्हणून आपल्या चॅनलवरती नवारण मंत्र आहे आपण तो लावून द्या आणि स्वाहा म्हणताना शुद्ध तुपाची आहुती द्यायची म्हणजे आपल्याला हवन करणं सोपं जाईल ओम माइम रेम क्लीम चामुंडाय विच्छे नम स्वाहा शुद्ध तूप द्यायचं ओम माइम रेम क्लीम चामुंडाय विच्छे नम स्वाहा असं एकशे आठ वेळा आपण आहुती द्यावी नवाण्णव मंत्राची अशा पद्धतीनं स्वाहाकार किंवा आहुती दिल्यानंतर आता आपण दुर्गा सप्तशती पाठाचं हवन करणार आहोत सप्तशती हवन कसं करायचं पोथीला एकदा नमस्कार करा आता पोथीमध्ये एकूण सातशे ओळ आहेत म्हणजेच एक ते तेरा जे अध्याय आहेत सर्व मिळून सातशे ओव्या आहेत म्हणूनच तिला सप्तशती असं म्हणतात जसं पाठ करताना आपण सर्व स्तोत्र वाचतो ही सर्व स्तोत्र म्हणजेच देवी कवचापासून सुरुवात करायची सर्व स्तोत्र फक्त आधी वाचून घ्यायचे एक तेरा अध्याय सोडून जेवढे स्तोत्र आहेत जे आपण एक पाठ करताना वाचतो क्षमापन स्तोत्रापर्यंत हे सर्व स्तोत्र एक एक वेळा वाचून घ्यायचे त्यावेळी कुठलीही आहुती द्यायची नाही स्तोत्र वाचून झाले की मग या ज्या सातशे ओव्या आहेत म्हणजेच पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची प्रत्येक ओवीच्या शेवटी स्वाहा म्हणायचं आणि आता आपण शुद्ध तुपासोबतच जे सर्व पदार्थ आहेत काळे तीळ जव गहू सप्तधान्य तांदूळ साखर या सर्व पदार्थांची आवती द्यायची प्रत्येक ओवीला एक एक पदार्थ आपण असं करू शकता किंवा शुद्ध तूप सोडून सर्व जे पदार्थ आहेत ते आपण एकत्र करा आणि प्रत्येक ओवीच्या शेवटी स्वाहा मानताना हे सर्व एकत्र केलेलं के जे सामुग्री आहे ती आपण थोडी थोडी वाहिली तरी चालेल किंवा घरातील सर्व सदस्य असतील जेवढ्या जणांना शक्य होईल तेवढ्या जणांनी बसा एकानं दुर्गा सप्तशतीचा पाठ पठण करायचा एक एक ओवीचं पठण करा स्वाहा म्हणताना इतर जे जे सदस्य आहेत आपण प्रत्येकानं जरी स्वाहाकार केला तरी चालेल आपल्या या चॅनलवरती मी दुर्गा सप्तशतीचं संपूर्ण पाठ अपलोड केलं आहे संपूर्ण पाठाचं वाचन केलं आहे आपल्याला सोपं जाईल व्हिडिओ लावून द्या प्रत्येक ओवीच्या शेवटी स्वाहा म्हणायचं आणि स्वाहा म्हणताना या सर्व पदार्थांची एक एक करून आपण आहुती द्यायची म्हणजेच हवनकुंडामध्ये अर्पण करायचे अशा रीतीनं आपण सप्तशती पाठाचं हवन करू शकता अगदी याच पद्धतीनं आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं हवन करता येईल या स्तोत्रातील प्रत्येक ओवी वाचायची ओवीच्या शेवटी स्वाहा म्हणायचं आणि या सर्व पदार्थांची आहुती द्या शुद्ध तुपासोबत सर्व पदार्थांची आहुती आपण देऊ शकता श्रीसुक्ताचं हवन याच पद्धतीनं करा प्रत्येक ओवीच्या शेवटी स्वाहा म्हणायचं आणि हे सर्व पदार्थ हवनकुंडामध्ये अर्पण करायचे देवी मातेचं कुठलंही स्तोत्र असू द्या देवी कवच असेल अर्गला असेल किलक असेल याच पद्धतीनं आपण हवन करू शकता नवाण्णव मंत्राचं हवन कसं करायचं आपल्यापैकी बरेच जण नवरात्रीमध्ये रोज नवाण्णव मंत्राचं कोणी संकल्पित पठण केलं असेल किंवा आपल्याला देवी मातेची सेवा म्हणून नवार्णव मंत्राचं हवन करायचं असेल आपण काय करायचं ही जी पूजा आहे अगदी याच पद्धतीनं सर्व पूजा करा हवनाची एकशे आठ वेळा नव्याण्णव मंत्राचं पठन करायचं ओम मायम हीम क्लीम चामुंडाय विच्चे नमस्वाहा स्वाहा मंत्रांना शुद्ध तुपाची आहुती द्यायची हवनकुंडामध्ये असं आपल्याला एकशे आठ वेळा या मंत्राचं पठण करायचं म्हणजेच एकशे आठ वेळा शुद्ध तुपाची आहुती द्यायची नव्याण्णव मंत्राचं हवन आपण या पद्धतीने करावं अशा पद्धतीनं आपलं हवन झाल्यानंतर बलिदान नावाचा एक विधी असतो या हवनकुंडामध्ये एक नारळ आपण अर्पण करावं पुढील मंत्र म्हणायचा देश कालो स्मृत्वा कृतस्य दुर्गा सप्तशती हवनाखेन कर्मणी सांगता सिद्ध्यर्थ बलिदान करिशिये यानंतर हवनाची उत्तर पूजा हवनकुंडाला हळद कुंकू अक्षत एखादं फूल व्हायचं धूप दीपानं ओवाळायचं नैवेद्य दाखवा गोड पदार्थाचा किंवा उपवास असेल उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आरती करा गणपती बाप्पाची आरती देवीची आरती स्वामींची आरती घ्या दत्त महाराजांची आरती घ्या मंत्र पुष्पांजली म्हणायची स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची पुढील मंत्र म्हणायचा या आणि कानी च पापाने जन्मांतर कृतानीच तानि तानि विनश्यंती प्रदक्षिण पदे पदे होमकुंड तसा शांत होऊन द्यायचा विजवायचा नाही त्यावर अक्षता टाकायच्या कलश जो असतो कलश हलवला तरी चालेल कलशातील पाणी आपल्या घरामध्ये आजूबाजूला घरातील सदस्यांवर थोडं थोडं शिंपडायचं कलशाचा नारळ फोडून त्याचा प्रसाद केला तरी चालेल सुपारी स्वच्छ करून घ्या पुन्हा आपण पूजेत वापरू शकता हवनकुंड शांत झाल्यानंतर थंड झाल्यानंतर हवनकुंडातील जे भस्म असतं ते घरातील सर्व सदस्यांनी आपल्या कपाळाला लावायचं गायीला गोग्रास या दिवशी अवश्य द्या त्यानंतर रक्षासूत्र बांधा घरातील प्रत्येक सदस्यानं रक्षासूत्र म्हणजेच एक धागा असतो जो हवन झाल्यानंतर हवनविधी झाल्यानंतर घरातील प्रत्येकानं आपल्या हाताला बांधायचा पुरुषांनी उजव्या हाताला बांधा महिलांनी डाव्या हाताला बांधावा रक्षासूत्र आपलं सर्व संकटांपासून रक्षण करतो हा धागा जितके दिवस आपल्या हातात राहील राहून द्यायचा धागा बांधताना पुढील मंत्र म्हणायचा बद्धो बली राजा दान तेन त्वाम बनबेंद्रो रक्षे माचल या हवन कर्माचं पुण्य आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून हा विधी पूर्ण होण्यासाठी आपल्या जवळपास कुठेही ब्राह्मण देवा असतील ब्राह्मण पूजन महत्त्वाचं असतं म्हणून ब्राह्मण देवा जवळपास कुठे असतील त्यांना यथाशक्ती दक्षिणा आपण अवश्य द्या एखादी संवासनं असेल तिला घरी बोलावून तिची ओटी भरावी मानसन्मान करावा पूजेवरती अक्षता टाकायच्या पुढील मंत्र म्हणायचा या यानंत देवगणासर् पूजामादाय इष्टकाम इष्टकामप्रसिद्ध पुनरागमनाय देवी मातेचं ध्यान करायचं नमस्कार करायचं ओम मै म्रिं क्लिंचामुंडाय विच्छे श्रीदुर्गादेवी तर्पयामी श्रीदुर्गादेवी मार्जयामी महादेवी च विद्महे दुर्गाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात तर अशा पद्धतीनं नवरात्रीमध्ये सप्तमी अष्टमी किंवा नवमी या तिथीला आपल्या घरामध्ये शास्त्रोक्त विधिवत पद्धतीनं हवन आपल्या घरामध्ये अवश्य करा ज्यामुळं आपल्या घरातील नकारात्मकता दूर होईल आपलं सर्व प्रकारच्या संकटांपासून रक्षण होईल ही माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त देवीभक्तांपर्यंत पोहोचवा शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा चॅनल सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम श्री दुर्गाय नमहा